श्री स्वामी समर्थ. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, प्रेक्षकांनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, उद्या या जिल्ह्यात शाळा कॉलेज सुट्टी, जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी नोकरी, विद्यार्थी शिष्यवृत्ती, सरकारी योजना आणि इतर सर्व शैक्षणिक बातम्या या सर्वांचा तपशील भेटेल. अधिक माहितीसाठी गुगलवर Nana foundation seven dot com, Nana foundation seven dot com या वेबसाईटला सर्च करा. पीडीएफ फाईलसाठी Nana foundation Telegram account join करा. लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंट सेक्शन मध्ये दिलेले आहे. तर बघूयात सविस्तर अपडेट. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, पालकांनो, महाराष्ट्रात मनोज जरांगे पाटील हे सध्या महाराष्ट्रात दौरा करत आहेत. त्यांचा दौरा आता बारा ऑगस्टला म्हणजे उद्याच्या दिवशी अहमदनगर शहरात आहे. त्यानिमित्त येथील शाळा महाविद्यालयांना सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. सर्वात मोठी अपडेट, उद्या महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्ह्यात शाळा कॉलेज सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. सर्व पालकांसाठी महत्त्वाची बातमी. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, एका शेअरमुळे भरपूर लोकांना याचा फायदा होईल. बारा ऑगस्ट रोजी मनोज जरांगे पाटलांची शांतता रॅली अहमदनगर शहरात येणार आहे. या रॅलीत मोठी गर्दी होण्याची दाट शक्यता आहे. त्याच पार्श्वभूमीवर हा सुट्टी घेण्याचा आदेश जिल्हा अधिकाऱ्यांनी काढलेला आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि एका शेअरमुळे भरपूर लोकांना माहिती मिळू शकते. उद्या बारा ऑगस्टला महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्ह्यामध्ये शाळा कॉलेज महाविद्यालय जे काय आहेत ते सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे, कारण त्या ठिकाणी महाराष्ट्रातील मनोज जरांगे पाटील हे शांतता रॅली काढणार आहेत. या रॅली दरम्यान लाखोंची गर्दी होऊ शकते, त्यामुळे कुठल्याही प्रकारची बाधा येऊ नये यामुळे विद्यार्थ्यांना सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि परत भेटूयात नवीन अपडेट्ससोबत. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.